हा बघा गेला. अरे बाप रे, किती लांब गेला बघा तो. क्यूट पण बघा यांच्या चेहऱ्यावरती.
मासूमियत.
आकाशाचे पण रंग चेंज होत आहेत आणि त्याच्यामुळे सगळं वातावरण बघा ना एकदम भारल्यासारखं झालंय ना. असं मज्जा नो लाईफ. डॉगीचं पिल्लू बघा ना, तिथे कसं एकदम ह्याच्यासारखं.
एकदम.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आलो होते आपल्या गावाला, कोकणातील मिठबावमध्ये. आणि काही काही पर्यटक पण आलेत वाटतं या सीझनमध्ये. पर्यटक ते बघा तिकडे मस्तपैकी खाली खेळतायत. समुद्रकिनारा तर आपण बघूयाच, पण त्याच्या आधी बघा प्रेरणाला कोणतरी सापडलं इकडे. हे बघा प्रेरणा, हे बघ इकडे बघ, इकडे बघ. अरे हे बघ इकडे या साईडला बघ अजून दोन. हे बघा काय क्यूट पिल्ले आहेत बघा ही. बाप रे बाप, बाबा सगळे चारच्या चार एकदम. हा तर एकदम व्हाईट व्हाईट गोल्डन, आणि तो एक ब्लॅकी आहे आणि तिकडे एक व्हाईट आहे.
बाबू ओले बापले केवले.
हा बघ. <laughs> आल्या आल्या मस्तच आहेत बघा ना. आणि एवढी छान अशी त्यांना फर आहे ना. वाव, एकदम छान ब्रीड वाटतंय काहीतरी. ते बघा ना, ही दोन पिल्लं पण बघा ना, ब्लॅकी पण एवढं छान आहे त्याचा सगळे. आणि हा बघा ना, हे बघा, हे पण किती क्यूट आहे.
बाबू खाली नको, खाली नको जाऊ.
हे आणि हे दोन क्यूट आहेत एकदम. हे बघा ना, क्यूट पण बघा यांच्या चेहऱ्यावरती नुसता
मासूमियत.
मासुमियत. काय कोणाकोणाला हवी आहेत ही पिल्लं, या तुम्ही मिठबावला आणि घेऊन जा.
नको.
<laughs> काय फारच छान आहे आता. ओके, अजून सुद्धा आहेत का बघितले पाहिजेत. हे पण एक छान आहे बघा. हे आता लहान, खूपच लहान आहेत, आत्ताच जन्म झाला वाटतं. हे बघा आई आली वाटतं. हीच आई आहे शुअर शॉट, कारण तुम्ही याच्यावरून बघू शकता. प्रेरणा खाली ठेवा.
हो नाही, मी काय करते तिला?
ते बघा आई आली तशी पिल्लं गेली दूध प्यायला. आणि आई मला असं वाटतं सुंदर आहे, त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी ही पिल्लं पण अशी सुंदर झालेली आहेत. पाठव प्रेरणा त्याला दूध प्यायला. आता त्यांना जरा दूध प्यायला जाऊ दे. आता मला वाटतं इथे यावं लागेल आता सारखं सारखं ह्यांना लक्ष ठेवायला.
कुठे गेली बाकी दोन?
<laughs> चला चला, दूध प्यायची वेळ झाली.
असं पकडलं की त्यांना सेफ वाटतं.
एकदम शांतपणे बसलाय बघा ना. असं वाटतंय की आता बोलू नये, पण असं एक थोडं गणपती बाप्पासारखाच बसलाय. <laughs> पण छानच आहेत. काय म्हणता पिल्ला?
थांब, त्या दोघांना पण घेऊया ये.
हां, सो या आपण तोपर्यंत जरा आपला हे बघा आई, बघा आई इथेच आहे, तिकडे खेळतायत. पावसाळ्यामध्ये तर कोणच नाही इथे. बघा मस्त एन्जॉय करतायत. सगळ्या बोटी वगैरे पण बघा सगळ्या मस्तपैकी काढून ठेवलेल्या आहेत. कारण इथे तरी म्हणजे मुंबई आणि मुंबईच्या आसपास तर कसं होतं की 1 ऑगस्ट नंतर मासेमारी चालू होते. ओके, जून जुलैमध्ये बंदी असते. पण इथे तर कसं बघा समुद्र जरा खवळलेलाच आहे, त्यामुळे कोण जास्त जायला बघत नाही. इकडे एक मनी पण आहे, पण छान आहे. गावाला हेच टाइमपास ना एवढे छान असतात ना हे डॉगींचे पिल्लं. हे बघा, हे बघा, हे बघा, पायाजवळ आली ऑलरेडी आणि बसली आहे बघा कशी आता. प्रेरणा तर तिकडे खेळते आहे. हे बघा आई पण इकडे बसली आता. प्रेरणावरती काय ओरडली नाही, मला वाटलं आल्या आल्या ओरडेल वगैरे.
आणि पर्यटकांची फोटोग्राफी चालू आहे मस्तपैकी. हे बघा, हे दगड वगैरे विजिबल होतात जरा. आता जर तुम्ही ऑब्झर्व केला असेल ना तर बघा, जी वाळू आहे ना ती जरा समुद्रात निघून गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये जरा किनारा खाली गेला आहे आणि त्याच्यामुळे बघा हे दगड ना सगळे विजिबल झाले आहेत बघा. आणि यांची अशी मस्त मजा मस्ती झालेली आहे. आणि असं आपला मिठबावचा समुद्र किनारा भारी ना एकदम. हा आलो ॲक्च्युली इथे बसायला, कारण आलो आलो थकलो तो झोपलो जरा, म्हटलं आता येऊया जरा. बाजारात पण जायचं आहे काही शॉपिंग करायला. आणि ॲक्च्युली प्लॅन तर होता नागपंचमी करूनच जायचं सॅटर्डेला, पण वाटत नाही, काही कामं आली आहेत तर मला असं वाटतं निघावं लागणार आपल्याला. सो उद्याचा एकच दिवस राहील आपल्याकडे आणि परवा निघावं लागेल. सो लाईफ थोडं एकटिक हो झालेलं आहे सध्या. बघा मांजर तर माझा पिच्चत नाही सोडत, आता हे माझ्याबरोबर आता इथे आला. मनी माऊ मनी माऊ मनी माऊ, तुला खायला पाहिजे का? पण आज माझ्याकडे काहीच नाही आहे. उद्या बुधवार आहे, बघूया. उद्या मी खेकडे सांगितलेले आहेत, जर मिळाले तर उद्या जरा आपण खेकडे खाऊया आणि मग परवा सकाळी आपल्याला निघावं लागेल. आधी कर्जत आणि मग तिकडून मग मुंबई. त्या मांजराला तर काही भीतीच नाही आहे बघा, डायरेक्ट माझ्या इकडे देऊन बसला आता. <laughs> ते म्हणते मला घेऊन चल असं वाटतं. त्याने खेकडे वगैरे शब्द ऐकले की काय तर त्याच्यामुळे वाटतं त्याला पण उद्या इच्छा झाली असेल मांजराला खेकडे खायचे. बघा ना कसं बसलाय. मुख्य प्राणी आहेत आणि सुद्धा तुम्हाला माहिती आहे पावसाळा आहे, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी ते उभेसाठी येतात. उभेसाठी म्हणजे तशा उभेसाठी पण आणि पोटाच्या उभेसाठी पण. सो त्यांना पण भूक लागते प्रचंड आणि पावसाळ्यामध्ये त्यांचे बरेचसे हाल होतात. पण ठीक आहे. प्रेरणा बघ मांजर बघ.
मग
अरे आता ते माझ्या ह्याच्यावरती येऊन बसलेलं, इकडे मांडीवरून बसलेलं.
मांडीवर येऊन बसली.
येस.
हो ग, तुला पण घेऊया.
आणि बघा
ये.
आता एक मांजर आणि एक डॉगी, प्रेरणाने दोघांना उचललं हे बघा.
काय बोल,
<laughs> सो मज्जा नो लाईफ. हे बघा डॉगीचं पिल्लू बघा ना, तिथे कसं एकदम ह्याच्यासारखंच झालं, झोपूनच गेला एकदम.
एकदम एकदम झोपूनच गेली.
मांजर तरी ऍक्टिव्ह आहे एकदम, कुठे कुठे चढताय बघा ते मांजर.
थांब थांब, उडी नको मारू, थांब.
आणि हे बघा काही आपले फिशिंगवाले आलेले आहेत, ओळखीचेच आहेत. ओके, तर पुढे दिसतोय तो ऍक्च्युली सागर आहे, शुअर शॉट. आणि त्याच्याबरोबर अजून दोन माणसं आहेत. सागर चालू आहे, आता चालू. सागर आता फिशिंगला स्टार्ट करेल. काय बोलता, खाली जाऊया का फिशिंग बघायला? Let's see. मी जातो खालती आणि प्रेरणाला इकडे मस्तपैकी डॉगींबरोबर खेळू दे. मी खाली जाऊन आलो. प्रेरणाने आता ज्योतीला कॉल लावलाय आणि बघा ना हा डॉगी तर भारीच क्यूट आहे, भारीच क्यूट. <laughs> म्हणजे चारीच्या चारी पिल्लं. ओके, आता काय बोलायचं याला, एकदम चार ह्याच्यासारखेच अजून एक आहे.
चार आहेत, चार. बाकी पण खूप गोंडस आहे.
हो, तर या जरा आपण खाली जाऊया, मासेमारी कशी चालली आहे आणि काय मिळतंय का बघूया. सो बघा झटपट उतरत उतरत आता आपण खाली जातो. आता एक बेडूक होता रस्त्यामध्ये, बेडूक भला मोठा बेडूक होता हो. आणि बघा सगळे समुद्राने सगळे दगड वरती आणून टाकलेले आहेत आणि जरा वाटतं हे शेवाळ पण झालेलं आहे. आज जरा ओटी आहे, भरती नाही आहे आणि जरा पावसाने पण जरा उसंत घेतलेली आहे. पण हे पप्पा आहेत का त्याचे असं वाटतंय याला, यांचे कलर बघून तर असंच वाटायला लागलं. सो let's see, सागर बघूया. आज सगळं गळाने फिशिंग करतोय.
मग नेहमी तो आपलं जाळं घेऊन येतो. आज वाटतं काही त्याचे पाहुणे मित्रमंडळी आलेत, तर ते पण गळाने फिशिंग करतात, तो पण गळाने फिशिंग करतोय. बघा ना पाणी बघा ना किती स्वच्छ आहे एकदम, आणि किनारा पण. हा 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 हा, भारीच वातावरण. काय म्हणता? आता जरा पाय इथे सांभाळून टाकावं लागणार, कारण हे बघा सगळं शेवाळ झालेलं आहे, पाय घसरण्याची शक्यता आहे. सांभाळत सांभाळत खाली बघत बघत जाऊया. <laughs> आता आलो होतो आपण 2 दिवसासाठी आणि पराक्रम पाहिजे पराक्रम. बघा जवळ आलो होतो आपण आता सागरच्या. Let's see काय मासे मिळतात काय. काय मग दर्या सागर काय बोलताय? अरे आता हा काय येतोय, 2 तास झाले आलो ते आलो इकडे समुद्रावर. हे बघा सागरचं कलेक्शन मस्तपैकी. हे आर्टिफिशियल मासे आणि आता हा लावतोय.
हा लावतो आता ह्याला बघूया काय मिळतं ते.
हा रॉड बघा सागरचा केवढा मोठा. सागर एकदम शौकीन माणूस आहे फिशिंगच्या बाबतीत.
आताची नवीन घेतली, 4-5 दिवस झाले.
ही नवीन घेतलीस रे? 4-5 दिवसच झालेत. ओके चला, योग्य मुहूर्तावरती आलो होतो आपण.
हे
सागरच्या नवीन रीळने मासेमारी पहिल्यांदाच मासेमारी करतो काय रीळने? या रीळने पहिल्यांदाच करतोयस की काय?
आजचा दुसरा दिवस.
अच्छा, आजचा दुसरा दिवस. ओके, हे बघा, नाही नाही म्हणता म्हणता हा रत्नागिरीने हा 1.5-2 लाखाचा सेटअप तर नक्कीच असणार.
रत्नागिरीला घेतली होती. हो, म्हणजे हा नाही, तो दुसरा आहे, तो घरी आहे.
हा दुसरा येतो ना, हा 22,000पर्यंत आहे ना.
हा जवळजवळ 22,000पर्यंत जातो.
हा ठीक आहे, मोठा मासा घेऊन चालला आहे तो आता. आपण जरा सांभाळून सांभाळून ॲक्च्युली काय पाय निसटू शकतो याच्यावरती. तशी आज ओटी आहे त्याच्यामुळे काय वाटत नाही आहे. आता सागर टाकेल, आपण जरा लांब उभं राहूया. हा बघा गेला. अरे बाप रे, किती लांब गेला बघा तो. ह्याने तर टाकून ठेवलाय, ह्याने पण काढला आता. आणि लाटा बघा कशा फुटतायत त्या. भारी वातावरण काय म्हणता. आणि समोरच आहे आपली आई गजबादेवी मंदिर आणि प्रेरणा बघा तिकडे मस्तपैकी खेळते डॉगिन बरोबर आणि मनीमाऊ बरोबर. इथे आपला 5 पांडवांचा दगड आहे, त्याच्याबद्दल पण बऱ्याच आख्यायिका आहेत, कधीतरी सांगेन तुम्हाला त्याच्याबद्दल. त्याच्या मागे आपला सनसेट पॉईंट, सनसेट ऑलरेडी झालेला आहे. बघा एखादी मोठी लाट आली ना तर आपण भिजणार आहोत थोडे थोडे. सागरने एका अटममध्ये तर काढलेलं आहे, पण याच्यात काय मिळालं नाही आहे. परत बघा, अरे वा किती लांबपर्यंत जातो बघा ना. आता तो हळूहळू हळूहळू आणायचा आणि त्याच्यामध्ये जर एखादा मासा मिळाला तर नथिंग लाईक it. लांबवर दिसतंय तर त्याच्याबद्दल आता बोलणं मी सोडून दिलं. ते आहे आपलं मिठबावचं MTDC, जे अजून चालू नाही आलं आहे आणि कधी होईल माहिती नाही, आणि जोपर्यंत होईल तोपर्यंत राहील की नाही ते पण माहिती नाही. <laughs> ठीक आहे चला, पार्ट ऑफ लाईफ काय म्हणता. असा हा बेभान वारा, फेसाळणारं पाणी, लाटा आणि फिशिंग चा आनंद. आज नाही मासा?
हे आम्ही तिकडे गेलो होतो हिडन बीचला.
हा
हिडन बीच वरती जाणार
मग काय मिळालं तिकडे?
नाही.
काय नाही, तिकडे अजून उभं राहायला जागा मिळत नाही, लाटा मोठी मारतायत.
काय नाही. हा.
मग ते बघायलाच गेलो होतो की गरवायला चान्स आहे की नाही ते चेक करायला गेलो, पण नाही, लाटांचा स्पोर्ट्स तिकडे भरपूर मोठा आहे.
अच्छा. हा हा ना.
तरी पण 7-8 कास्टिंग केले, पण काय उपयोग नाही.
हा.
मग तिकडून जाऊन येईपर्यंत इथे पाणी भरलं. हे टायमिंग चेंज झाला.
पाणी भरलंय. हा, पण सध्या तुला त्या दिवशी मासे वगैरे मिळालेले ना? मी याच्या तुमच्या चॅनलवरती बघतोय.
हा, पागाल आणि मिळतात. होय होय, पागाल आणि मिळतात आपल्या पब्लिकच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने.
हा, Yes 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 yes, update असते मला, सगळे व्हिडिओ बघत असतो मी.
असं. हा बरोबर.
आता काय काय चॅनल मोनोटाईज करताय, डिमोनोटाईज करताय. <laughs> हा, <laughs> लाट बघा, लाट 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 आपटली.
अरे ते त्याची आयडिया ते.
आणि तिकडे कुठेतरी बघा ना लाईट चमकताना दिसतंय, तर ते आहे ते आचऱ्याचं लाईट हाऊस. इकडे एक आचऱ्याचं लाईट हाऊस आहे, मागे देवगडचं लाईट हाऊस आहे.
मग अमेरिकेला जाऊन आलास की नाही?
हा, <laughs> येस येस येस, गेले गेले, परवाच गेले.
अमेरिकेला जाऊन आला, बघितलं मी, मजा आली. हा, वातावरण बरं आहे ना तिकडे?
हा हा, पोचले आता, मस्त आहे वातावरण, छान छान. आता काय नाही ना तिकडे नाही एवढा पाऊस नाही.
तिकडे पाऊस बिऊस नाही ना आता?
आपल्याकडे त्यावेळी जुलैमध्ये भरपूरच पाऊस झाला, धुमाकूळ घातला नुसतं पावसाने.
हो, अरे कुडाळ बिडाळ सगळं गेलं पाण्यामध्ये पूर्ण.
हा ना, मुंबईत पण कंटिन्युअसली पाऊस चालूच आहे. खरं नाही, कर्जतमध्ये पण पाऊस.
मुंबईपेक्षा कोकणामध्ये पाऊस पडला, आणि कोकणात जेवढा पाऊस पडतो तेवढा मुंबईत पडला ना तर मुंबई अख्खी वाहून जाईल.
हा, राहिलाय बघा यांचे, बघा विचार.
मग
<laughs>
खोटं नाही, खरं आहे. गावी जेवढा पाऊस पडतो ना कोकणामध्ये, तेवढा जर पाऊस कधी मुंबईला पडेल ना, मुंबई अख्खी वाहून जाईल.
हा हा
26 जुलैला ती भरली होती ना, 26-27 जुलैला, त्यावेळी मी मुंबईलाच होतो, जोगेश्वरीला, बिंबिसार नगरला.
हा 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 हा, अच्छा.
त्यावेळी आम्ही इकडची माणसं तिकडे हलवली होती रशीने.
हा हा. <laughs> सागरच्या गझला चालू झालेल्या आहेत आणि बघा थोडी मोठी लाट फुटलेली आहे बघा. ओके, आता सागर अजून एक अटेम्प्ट टाकतोय.
एकदा परत ट्राय मारून बघायची.
येस,
जी लाटा येतात ना त्याच्यामुळे थांबावं लागतं.
हे बघा तिकडे मागे बघा कशी मोठमोठ्या लाटा आहेत एकदम. तर बघूया अजून एक अटेम्प्ट. हा बघा, चांगल्याच मोठमोठ्या लाटा आहेत. सो बघा, काट्याने काटा काढावा तसा आता मासा पकडण्यासाठी आता मासा बदललाय सागरने.
हे बघ
हा बघा दुसरा मासा आणलाय बघा, चिंगूळ चिंगूळ, आर्टिफिशियल चिंगूळ आहे.
बघ, हातात घे, हातात घे.
काय शॉक बिक लागायचा नाही तर तुझ्या.
नाही नाही, घे हातात घे.
<laughs> हे बघा चिंगूळ, बघा चिंगूळ.
नरम आहे ना,
हा नरम आहे. तर बघूया आता यांना मासा लागतोय का.
पण आवाज असतो, साऊंड असतो.
हा ओके, बघा let's see, टाक बघूया. नशाने मिळाली तांबोशी.
पण मासा असायला पाहिजे तर मिळणार.
येस, उद्या कामाला येईल जरा.
तर भेटला तर नक्की घेऊन जा मग.
हा, परत एकदा सागर माशाने मासा पकडायचा प्रयत्न करतोय.
हा बोल.
<laughs> आणि बघा ना कलर बघा चेंज झाले अचानक, जर तुम्हाला जाणवत असेल तर. ओके, आकाशाचे पण रंग चेंज होत आहेत आणि त्याच्यामुळे सगळं वातावरण बघा ना एकदम भारल्यासारखं झालंय ना, एकदम शास्त्रीय संगीत ऐकण्याचा मूड झालाय असं या भारलेल्या वातावरणात. तर ते माझं सॉन्ग आहे फेवरेट, माझे माहेर पंढरी, पंडित भीमसेन जोशीचं. तर तेच ऐकावंसं वाटायला लागलं आता, तर घरी जाऊन ऐकूया आपण.
समुद्रावरती मासेमारी तर थांबली आणि त्यानंतर ना इकडे गावातल्या गजल चालू झाल्या, गावातल्या गप्पा वगैरे सगळ्या चालू आहेत. एक एक न्यूज आणि सगळी गडबड गडबड, <laughs> गावातलं पॉलिटिक्स आणि या गावातला रोजगार. ओके, कारण कसं होतं की बघा, आज देशामध्ये तुम्ही बघितलात तर नेहमी शेतकऱ्यांची आंदोलनं होतात, पण कधीही मच्छीमारांची आंदोलनं तुम्ही फार कमी वेळा बघितली असणार. पण मच्छीमार पण फार मोठ्या संख्येने आहेत आणि त्यांच्या पण वेगवेगळ्या समस्या आहेत. ओके, आता जनरली आता जे डिस्कशन चालू होतं तर त्याच्यामध्ये हेच होतं की आता बघा, ज्या मोठमोठ्या बोटी येतात आणि त्या आता पण मासेमारी करतात, कारण 1 ऑगस्टपासून मासेमारी लिगल झाली. पण आता जे छोटे छोटे मच्छीमार आहेत समुद्रकिनारी, ते तर या उधाणलेल्या समुद्रामध्ये जाऊ शकत नाहीत, ते मासेमारी करू शकत नाहीत. ओके, आणि त्यांच्यामुळे त्यांना तसा रोजगार आज अवेलेबल नाही आहे जसा आज ते मोठमोठे मच्छीमार येतात त्यांच्या बोटीतून. मी असं नाही म्हणत, त्यांच्या पण आपापली इक्वेशन्स असतील, त्यांनी पण मोठमोठ्या बोटी मोठमोठ्या लोनवरती घेतलेल्या असतील. पण ओव्हरऑल म्हणजे हे सगळे जे मच्छीमार बांधव आहेत आपले, ओके, किनाऱ्यावरचे, तर त्यांचं तर आता उत्पन्न फारच कमी झालं. कारण हे तर मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगू शकतो की जेवढं माझ्या वडिलांकडून ऐकलं आहे, पहिल्यांदा रापणीला एवढे मासे मिळायचे भरपूर, आता तर रापणी बंद पडल्या कारण मासेच मिळत नाहीत. त्या छोट्या छोट्या बोटींना पण थोडेफार आपले मासे मिळतात. ओके, आता या क्षणी तर बोटी टाकू शकत नाहीत, कारण इकडे कोकणामध्ये तर 4 महिने तर तुम्हाला बोटी बंदच ठेवायला लागतात. तर त्यावेळी मग त्यांना रोजगाराची साधनं काय आहेत? ओके, तर त्यांचं कुटुंब आहे, ओके, तर ते त्यावेळी काय करणार? तर जास्तीत जास्त रोजंदारी करू शकतात. तर त्याच्यावर पण बरेच वादविवाद, गावातला पॉलिटिक्स, या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल सगळ्या गप्पा चालू आहेत, ते सगळं चालूच राहील. तर तुम्हाला सुद्धा या सगळ्याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद. गजाली चालू आहेत या.